नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे सत्तावीस जून. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पाऊस सुरू आहे, तर कोणत्या ठिकाणी वारे जोरदार वाहणार होते आणि वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघतोय की नाशिक या विभागा विभागामध्ये तर तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी आत्तासुद्धा या टायमिंगला दोनच्या सुमारास बघतोय तर वातावरण हे ढगाळ आहे. त्याचबरोबर त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक तसेच करपाडा, निफाड, सिन्नर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दोनच्या स्वरूपात दिसत आहे. त्याचबरोबर वैजापूर, चाळीसगाव, मनमाड, मालेगाव, श्रीरामपूर, जुन्नर, खेड या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ आहे, तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपण सांगितलेल्या ठिकाणी दिसत आहे. तसेच सिल्वास, डहाणू, जव्हार, पालघर, वाडा, शहापूर तसेच वसई विरार, ठाणे, उल्हासनगर या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा आपल्याला अंदाज दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पुणे विभागात जर बघितलं तर पुणे, सासवड, लवासा तसेच शिरगाव, वाल्हे, शिवपूर तसेच सासवड, जेजुरी, भोर, शिरवळ, मारगाव तसेच लोणी काळभोर या ठिकाणीसुद्धा पाऊस हा दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी तरी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर प्रतापगड, वाई, खेड या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मात्र दौंड, फलटण, बारामती, इंदापूर, अकलूज, कुर्डवाडी, परंडा, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी मात्र दुपारचं वातावरण फक्त ढगाळ आहे, त्या ठिकाणी पाऊस पडणार नाही याची आपण खात्री करून घ्यावी मित्रांनो. त्याचबरोबर बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण फक्त ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वारे वाहण्याचा वारे वाहणार आहे, तर काही ठिकाणी फक्त आपल्याला वातावरण ढगाळ दिसणार आहे. पाऊस त्या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आहे. संभाजीनगर विभागात जर बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर गंगापूर, पैठण, अंबड, जालना, घोडेगाव, भगूर, राहुरी, श्रीरामपूर, वैजापूर, गंगापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, मात्र पाऊस त्या ठिकाणी सुद्धा पडणार नाही. मात्र नाशिकच्या उत्तर विभागामध्ये बघितलं तर मनमाड, मालेगाव, साक्री, धुळे, चाळीसगाव, जळगाव, बऱ्हाणपूर, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, सेंधवा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला दुपारच्या सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. त्याचबरोबर सिल्लोड, चिखली, जालना, लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, खामगाव, अकोला, अकोट, अमरावती या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा कोणता पाऊस आपल्याला दुपार सुमारास दिसणार नाही. वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघोला, परभणी, माजलगाव, बीड, गेवराई या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा पाऊस आपल्याला कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी काहीच पाऊस आपल्याला दिसणार नाही. आपण जर संध्याकाळी नऊ दहाच्या सुमारास जरी बघितलं तरी वातावरणामध्ये खूप मोठा चेंज असा होणार नाही आहे. तर आपण जर बघितलं की सहा सातच्या सुमाराससुद्धा पाऊस हा बहुतेक ठिकाणी नसणार आहे. नांदेड, वाघाला, सिद्धपेठ, रामगुंडम या ठिकाणीसुद्धा हा पाऊस एकदम कमी स्वरूपाचा. तर जालना, संभाजीनगर, पैठण, बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, खामगाव, करजाना, यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस कोणताही पाऊस नसणार आहे. फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. तुम्ही थोडं लक्ष देऊन ऐका. त्याचबरोबर मनमाड, मालेगाव, धुळे, साक्री, परोळा, शिरपूर, नंदुरबार, सेंधवा या ठिकाणीसुद्धा वातावरण संध्याकाळचं हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसत नाही. हे वातावरण या संध्याकाळचं असंच ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला रात्रीच्या सुमारास दिसणार नाही. आपण बघितलं की अकरा बारा वाजेपर्यंत जरी तुम्ही बघितलं तरी कोणताही पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर फक्त आपल्याला दिसत आहे सुरत, वलसाड, पालघर, मुंबई, डहा दापोली, डहाणू, तसेच रत्नागिरी, तसेच पणजी वगैरे या ठिकाणी जर बघितलं तर फक्त या ठिकाणी आपल्याला थोडासा पाऊस होताना दिसतो आहे मध्यम स्वरूपाचा. या रत्नागिरी किंवा दापोली या भागामध्ये, कोकण किनारपट्टीमध्ये तर त्याच ठिकाणी फक्त आपल्याला संध्याकाळच्या वेळेस पाऊस दिसू शकतो. बाकी कोणत्याही ठिकाणी आपल्या कोणत्याच राज्यामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. तसंच अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, कापसी, लोणार, संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, बडवाणी, बडोदरा या कोणत्याही ठिकाणी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस कोणताही पाऊस आपल्याला दिसत नाही आहे. पाऊस पडण्याचा अंदाज कोणताही नाही. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकेसे वारे वाहताना दिसणार आहे मित्रांनो. तर ही झाली संध्याकाळची अपडेट मित्रांनो. उद्याच्या अपडेटमध्ये आपण पुन्हा एकदा भेटणारच आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.